त्यांच्या शिष्टमंडळाशी मला देणं घेणं नाही. मी माझ्या वैयक्तिक मी जेव्हा मतदार यादीचा अभ्यास केला, वाचन वाचन केलं, त्याच्यात मला जे दिसून आलं ते मी बोललो. तुम्ही निवडणूक आयोगात कोणाचं नाव, मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीन टाकू पण देत नाही. मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या अठराव्या वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिरावून घेत नाही का? दुर्दैवाने काही ठिकाणी जर युती झाली नाही तर मग त्याचे परिणाम तर दोन्ही पक्षाला भोगावे लागतील आणि याच्यामध्ये फायदा महाविकास आघाडीचा होईल. म्हणून आमचं अजूनही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही युती व्हावी हेच आमचे प्रयत्न राहणार आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेची रणधुमाळी जवळजवळ सुरू झालेली आहे. जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती असणार आहे? महायुती जी आहे ही स- एकत्रित निवडणूक लढवणार आहे का?
बघा, आता अमरावतीचे देवेंद्रजींचं आम्ही ऐकलं की जिथं शक्य होईल तिथं युती करा, कारण शिवसेना भाजपाचा हा मतदार जो हा कॉमन मतदार आहे, एकच मतदार आहे. आज शिवसेना भाजप युती म्हणून लढले तर निश्चितपणे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीला विजय मिळवता येईल. पण दुर्दैवाने काही ठिकाणी जर युती झाली नाही तर मग त्याचे परिणाम तर दोन्ही पक्षाला भोगावे लागतील आणि याच्यामध्ये फायदा महाविकास आघाडीचा होईल. म्हणून आमचं अजूनही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही युती व्हावी हेच आमचे प्रयत्न राहणार आहेत.
या संदर्भात काही स्थानिक अ, नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी आपली चर्चा झाली आहे का?
नाही, अजून निवडणूक घोषित झाली नसल्यामुळे तशी काही चर्चा नाही आहे. आम्ही आमचं काम आम्ही करत करून राहिलो. आमच्या सभा चालल्यात, आमच्या बैठका चालल्यात, आमचे उमेदवाराच्या चाचपण्या चालल्यात. एकदा ज्या वेळेला बैठका होतील आणि त्याच्यामध्ये स्थानिक लेवलवर झालं नाही तर मला वाटतं जे स्टेट लेवलला एक कमिटी पण गठीत केलेली आहे, इथे निर्णय झाला तर कमिटी निर्णय घेईल असं पण त्याच्यामध्ये आहे.
अ, याच निवडणुकाच्या अनुषंगाने राज्यात आता शरद पवारांनी एक वेगळी खेळी खेळायला सुरुवात केली आहे. त्यांनी आता जास्तीत जास्त अ, तरुण जे आहेत हे मतदार देणार आहेत आणि त्यापैकी पन्नास टक्के असे असतील की ज्यांची कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नाही.
त्यांनी हा प्रयोग विधानसभेत केला, सगळे तरुण उमेदवार दिले आणि सगळ्यांनी सपाटून मार खाल्ला. शेवटी तरुणांना दिलं पाहिजे हे तर खरंच आहे, पण पन्नास वर्ष ज्यांनी समाजकार्य केलं, राजकारण केलं, त्याच्या त्या कामाचा म्हणजे त्याचा त्याग पण विसरता येत नाही. त्यांनी जे पेरून ठेवलं असतं इतके वर्ष ते पण सहज एवढं नाकारून चालत नाही. ते तरुण देताना ते देतील, आम्ही पण काय अंशी ते देऊ, पण मागच्या लोकांचं पण कार्य विसरता येत नाही.
शिवसेना अ, बुलढाणा नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा आग्रह राहणार आहे का?
शंभर टक्के आम्ही बुलढाण्यामध्ये जिथे जिथे शिवसेनेचा आमदार आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, जिथे अजितदादाच्या पक्षाचा आमदार आहे, तर त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या जागेवर आग्रह असावा, आम्ही आमच्या जागेवर आग्रही असणार आहे.
राज ठाकरे आणि ठाकरेंची शिवसेना यांची जवळीक आता काही दिवसापूर्वी वाढताना दिसत आहे आणि त्यामुळे त्यांचा महाविकास आघाडीत समावेश होईल असं वाटतंय, परंतु काँग्रेस कुठेतरी नाराज असल्याचं बोललं जातं.
बोललं जात नाही. राजसाहेबांच्या पक्षाची भूमिका जी परप्रांताच्या बाबतीमध्ये आहे किंवा त्यांची जी भूमिका आहे त्याच्याशी महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष हा सहमत असेल असं असं वाटत नाही.
त्यांनी निवडणूक आयोगाने आम्ही सुद्धा वारंवार विनंत्या केल्या की मतदार यादीमध्ये आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी अनेक अधिकारी वीस वर्षापूर्वी आले, त्यांची नावं आजही कायम आहेत. अनेक लोक मृत पावले, त्यांची नावं आज कायमच आहे. याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नावं आपोआप डिलीट होतील. आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नावं चार चार प्रभागामध्ये आहे, एका एका महिलेचे नावं चार चार प्रभागामध्ये, तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो. आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये चार हजार नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे. मग तुम्ही निवडणूक आयोग कोणाचं नाव मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीन टाकू पण देत नाही, मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या अठराव्या वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिरावून घेत नाही का? तर निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शकपणे निर्णय घेतले पाहिजे की जे लोक हयात नाही पंचवीस पंचवीस वर्षापासून ते मतदार यादीत करतात काय?
परंतु या संदर्भात मग जे काही शिष्टमंडळ सध्या भेटायला गे जाणार आहे.
त्यांच्या शिष्टमंडळाशी मला देणं घेणं नाही. मी माझ्या वैयक्तिक मी जेव्हा मतदार यादीचा अभ्यास केला, वाचन वाचन केलं, त्याच्यात मला जे दिसून आलं ते मी बोललो.
प्रभागनिहाय ज्या याद्या झालेल्या आहेत त्यामध्ये काही मोठी तफावत ब बघायला मिळते की काही प्रभागामध्ये तीन हजार मतदार आहेत, तर काही प्रभागांमध्ये पाच पाच हजार मतदार आहेत.
हे चुकीचे प्रगणक काही ठिकाणी तोडले, त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टात एका प्रकारामध्ये गेलेलो आहोत. काही चोट तुटले होते ते शासन पातळीवर आम्ही घेतले आणि मग आता सगळ्याच पक्षाचे इच्छुक उमेदवार त्या त्या प्रगणकातले जे जे उमेदवार मतदार तोडले त्याला जोडायचा प्रयत्न ते करून राहिले आणि स्थानिक प्रशासनाने ते केलं पाहिजे.
राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचं म्हणणं आहे की दिवाळीची खरेदी फक्त हिंदूकडूनच करा.
ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. आम्ही जात पात धर्म हा विषय आमच्याकरता नगण्य असतो आणि त्याच्यामुळे सगळे सण साजरे करताना प्रत्येकाने एकमेकांच्या सणामध्ये सहभागी झालं पाहिजे.